लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागामध्ये नंदिनी सांगत असते, अगं मी लग्न मोडायला गेले नव्हते, तर मी दोन प्रेमी जीवांना एकत्र आणायला गेले होते. दोन प्रेमी जीवांचं लग्न मी लावून दिलं होतं. तो चुकीच्या मुलीसोबत लग्न करत होता, त्याला फक्त मी थांबवलं. पण एक मिनिट काव्या, हे सगळं तुला कसं कळलं? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र काव्याला नंदिनी रंगेहात पकडते. तोपर्यंत इकडे आता दोघं जण म्हणजे आता पार्थ आणि जीवा हे बोलत असतात. त्यावेळेला पार्थ अजूनही नंदिनीचाच विचार करत असतो. तितक्यात तिथे जीवा येतो आणि जीवा जीवा जा कमी पैसे सांगून जास्त नोटा आता पार्थच्या पॉकेटमधून काढायला लागतो. त्यावरती पार्थ म्हणतो, मी पाहिलंय हा, पाचशे पाचशेच्या तू न किती नोटा घेतल्या? सहा, म्हणजे किती झालं? यावरती जीवा म्हणतो, नाही मी घेतले तीन हजार, मी बघत होतो तुझं लक्ष आहे की नाही. यावरती आता इकडे पार्थ सांगायला लागतो, माझं सगळीकडे लक्ष आहे. बरं मला एक सांग, तू मंदिरात कधीपासून जायला लागलास रे? म्हणजे देव देव वगैरे हे सगळं न मानणारा तू आज मंदिरात जायला लागलास? यावरती आता इकडे जीवा सांगायला लागतो, मी मंदिरात? पार्थ म्हणतो, खोटं नको बोलूस, काल ना मी ज्या वेळेला मंदिरात होतो त्यावेळेला मी पाहिलं ना तुझी गाडी तिकडे पार्क होती. अरे मंदिरात तुला जाण्याचं काम तरी काय? असं म्हटल्यावरती मग आता तो गडबडतो. तोपर्यंत इकडे आता इकडे आता काव्या सांगायला लागते, अगं नाही, ती माझी जीविका मैत्रीण आहे ना, तिने मला सांगितलं की हा सगळा प्रकार घडला होता. ती मंदिरात जाते ना जीविका, तिने तुला पाहिलं आणि तिने मला सांगितलं की तिकडे तुझी ताई आली होती एक लग्न मोडण्यासाठी. यावरती नंदिनी म्हणते, अगं मोडण्यासाठी नाही ग, मी एक लग्न लावण्यासाठी गेले होते. यावरती आता मात्र काव्या म्हणते, म्हणजे म्हणजे तू तिकडे नक्की काय करत होतीस? त्यावरती आता इकडे नंदिनी सांगायला लागते, अगं ते दोघं जण एकमेकांवरती प्रेम करतात आणि त्यातल्याच ना मुलाचं लग्न एका सरिता नावाच्या दुसऱ्या मुलीसोबत लावत होते, म्हणून सुमन नावाची मुलगी माझी मैत्रीण जी त्याच्यावरती नितांत प्रेम करते, तिला आणि त्याला मी एकत्र आणण्यासाठी तिकडे गेले होते. असं म्हणत ती घडलेला सगळा प्रकार आता इकडे काव्याला सांगते, जो ऑलरेडी काव्याला माहिती असतो. काव्या आता या सगळ्यामध्ये म्हणत असते, म्हणजे ताई तू दोन प्रेम करणाऱ्या जीवांना नेहमीच भेटवणार का? तू प्रेम करणाऱ्या दोन्ही जीवांच्या नेहमी पाठीशी उभं राहणार का? असं म्हटल्यावरती आता इकडे नंदिनी सांगायला लागते, हो तर दोन प्रेम करणारे जीव जे इंडिपेंडंट असतील, जे स्वतःच्या पायावरती उभे असतील, असं जर का असेल आणि त्यांच्या प्रेमामध्ये काही अडथळा येत असेल तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं काम आहे ना, हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण करायलाच पाहिजे नाही का?
असं म्हणत आता मात्र इकडे नंदिनी काव्याला समजवत असते. तोपर्यंत पार्थ सांगत असतो, एक मिनिट, मी त्या मंदिरात गेलो ही गोष्ट खरी आहे, पण मी मंदिरात गेलो हे तुला कसं कळलं? म्हणजे तू पण त्या मंदिरात होतास ना? सांग सांग त्या मंदिरात तू काय करत होतास? यावरती पार्थ सांगायला लागतो, अरे ती खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे मी ना मंदिरामध्ये जाण्यासाठी तयारच नव्हतो, पण त्याच वेळेला मधी एक मला मुलगी भेटली आणि ती मुलगी मला लिफ्ट मागायला बसली आणि डायरेक्ट मंदिरातच घेऊन गेली. असं म्हणत घडलेला प्रकार आता पार्थ सांगायला लागतो. तोपर्यंत इकडे आता आरुषी म्हणत असते, म्हणजे ताई तू दोन प्रेम करणाऱ्या जीवांच्या पाठीशी ठामपणे नेहमी उभी राहणार का? यावरती नंदिनी म्हणते, बास करा हा, म्हणजे तुमचं आता हे प्रेम प्रेम जरा जास्तच चाललेलं आहे. सध्या तरी आपल्याला प्रेम या गोष्टीकडे अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. आपलं लक्ष कुठे असलं पाहिजे, आपला फोकस कुठे असला पाहिजे, तर आपला फोकस फक्त आणि फक्त आपल्या करिअरवरती असला पाहिजे. आणि काव्या, हे तुला पण लागू पडतं बरं का, तू सुद्धा या सगळ्या प्रेम बिम प्रकरणामध्ये अजिबात पडायचं नाहीये, तू सुद्धा या सगळ्यामध्ये अजिबात पडायचं नाही. फक्त आणि फक्त आपलं करिअर, आपला अभ्यास या सगळ्यामध्ये करायचा आहे. करिअर, अभ्यास हे सगळं झाल्यावरती मगच आता आपण हे प्रेम प्रकरण किंवा हे असं काही या गोष्टीचा विचार करायचा. सध्या तरी आपल्याला प्रेमासाठी बिग नो आहे, कळतंय का तुला? असं म्हणत इकडे आता नंदिनी काव्याला आणि आरुषीला अभ्यासाकडे लक्ष द्या, कोणत्याही बाबतीत प्रेमामध्ये पडू नका हे सांगत असते. त्यावरती आता इकडे पार्थने घडलेला प्रकार सांगितल्यावरती तो म्हणतो, अरे ती मुलगी तिकडे असली डॅशिंग होती ना, तुला माहिती आहे का, तिने दोन प्रेम करणाऱ्या जीवांना आता मिळवलं होतं आणि या सगळ्यामध्ये तिचं नाव पण विचारायला मी विसरलो. यावरती पार्थ म्हणतो, तिचं नाव तिचं नाव ना नंदिनी. यावरती इकडे आता नाव सांगितल्यावरती पार्थ सांगायला लागतो, नंदिनी, पण हे तुला कसं रे कळलं? यावरती जीवा म्हणतो, अरे ते हे हे बघ ना, सोशल मीडियावरती हल्ली ना व्हिडिओ व्हायरल होतोय तिचा, म्हणजे तिने जे लग्न मोडून प्रे दोन प्रेमी करणाऱ्या जीवांना एकत्र आणलं ना, तो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओ व्हायरल झालेला माझ्यापर्यंत आलेला आहे. तो व्हिडिओ माझ्यापर्यंत आल्यामुळे मला तिचं नाव समजलं. हे बघ हे बघ तुला व्हिडिओ पाहायचा आहे का? असं म्हणत तो व्हिडिओ आता इकडे तो पार्थला पाहायला देतो. पार्थ तो व्हिडिओ पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे पार्थ म्हणायला लागतो, तुमचं भात झालं झालं तुमचं. यावरती जीवा म्हणतो, घे घे हा व्हिडिओ ठेव की तुझ्याकडे, तुला बघायला होईल. त्यावरती आता इकडे पार्थ म्हणायला लागतो, तू काय माझी थट्टा मस्करी करतोयस का? यावरती जीवा म्हणतो, हो तर, आता ज्या वेळेला तू झोपशील ना त्यावेळेला लवकर झोप बरं का, कारण या सगळ्यामध्ये तुला ना आता स्वप्न पाहायची असतील.
स्वप्न पाहायची असतील तर छानपैकी झोपी जा. ज्या वेळेला छानपैकी झोपी जाशील त्याच वेळेला तुला स्वप्न येतील, स्वप्नामध्ये ती मुलगी येईल, बरोबर ना? मग पार्थ चिडतो, दोघांच्या दोन थोबाडीत देतो आणि त्यांना तिकडून पाठवून लावतो. दोघं जण आता तिकडून निघून जातात आणि आता पार्थ लगेचच मोबाईलमध्ये सोशल मीडियावरती जो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे तो पाहायला लागतो. इकडे तोपर्यंत आता इकडे नंदिनी सांगत असते, हे बघा दोघींनी भांडू नका, पसारे जे काही केले ते उचला आणि या सगळ्यामध्ये तुम्ही दोघीजणी लवकरच झोपी जा. नंदिनी निघून गेल्यावरती इकडे आता काव्या विचार करायला लागते, म्हणजे ताईचं या ह्याच्यावरती एक मत आहे की काहीही झालं तरी दोन प्रेम करणारे जीव जर ते सक्षम असतील, ते कमवण्यासाठी सक्षम असतील, स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी सक्षम असतील तर ताई त्यांना सपोर्ट नक्कीच करणार. म्हणजे माझा निर्णय बरोबर आहे. मी I S officer बनल्यावरती आणि आता जीवा त्याचं त्याचं करिअर पूर्ण केल्यावरती आमच्या दोघांच्या प्रेमाला ताई नक्की सपोर्ट करणार. आता हे ऐकून तिला जरासं छान वाटतं किंवा तिला या सगळ्यामध्ये स्वतःलाच खूप मस्त वाटतं की आपण आता ताईचा सपोर्ट मिळवू शकतो, आपण जे काही करतोय ते योग्य करतोय. त्यामुळे काव्याला आता छान वाटतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इकडे आता जेव्हा काव्या जीवाला भेटायला येते त्यावेळेला ती जीवाला सांगायला लागते, काय चाललंय तुझं, तू सारखं सारखं मला कॉल का करत असतोस? म्हणजे ना या सगळ्यामध्ये ताईला सारखं सारखं संशय यायला लागलाय की ही माझी मैत्रीण जीविका सारखी सारखी मला का कॉल करत असते. ताई मला इतकं सुद्धा म्हणाली की सगळं ह्या जीविकासोबत शेअर करत असतेस तर एक दिवस जीविकाला घेऊन घरी तरी ये. यावरती जीवा म्हणतो, काय ताईने मला घरी बोलवलंय? यावरती इकडे आता काव्या सांगायला लागते, तुला नाही रे, जीविका जीविकाला घरी बोलवलंय, कळतंय का तुला? यावरती जीवा म्हणतो, मी मी तरी काय करू, तू मला फोन करत नाहीस, मला तुझी आठवण आल्यावरती मला तुला कॉल केल्याशिवाय राहत नाही, चाललंय तरी काय तुझं? असं म्हणत इकडे आता तो जीवाला जीव जीवा आता इकडे काव्याला बोलत असतो. दोघांचं हे सगळं बोलणं चालू असतं आणि दोघं एकमेकांसोबत प्रेमाच्या गप्पा गोष्टी करत असतात. त्याच वेळेला आता मात्र जीवा सांगायला लागतो, हे बघ तुझ्यासाठी मी काय आणलेलं आहे. असं म्हणत तो आता इकडे काव्याला गुलाबाचं फूल देतो. काव्याला गुलाबाचं फूल दिल्यावरती तो तिला जवळ घेतो, फ्लाइंग किस सुद्धा देतो आणि त्यावरती तो म्हणतो, बघ दोन हजार तीनशे चौतीस फ्लाइंग किस आहे ज्याचा तू मला रिप्लाय नाही दिलास. यावरती काव्या सांगते, बघ तुला आधीच सांगितलं, ह्या अशा फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाहीये, मी हे असं काही करणार नाहीये, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये मला आता काही बोलू नको. असं म्हणत चिडलेली काव्या तिकडून निघून जाणार. त्याच वेळेला तिचा आता ओढणी अडकते, ती म्हणजे बाईकच्या ह्याच्यामध्ये. बाईकमध्ये ओढणी अडकल्यावरती काव्या आता चिडते आणि तिला वाटतं की जीवाने आपली ओढणी पकडलेली आहे आणि चिडलेली काव्या आता मागे वळून पाहते, काय चाललंय तुझं?
सोड माझी ओढणी सोड, असं म्हणत ती चिडून आता पार्थकडे पाहायला लागते. ती चिडून आता इकडे जीवाकडे पाहायला लागते. जीवा म्हणतो, मॅडम मागे बघा, मी तुमची ओढणी वगैरे काही पकडून ठेवलेली नाहीये, असं म्हणत जीवा तिच्याकडे पाहतो आणि आता तिला सांगतो, हे बघ तुझी ओढणी या माझ्या बाईकने पकडलेली आहे, असं म्हणत दोघांची आता तिकडे रस्त्यावरती भांडणं चालू असतात. त्याच वेळेला पार्थ आपल्या काहीतरी कामानिमित्त आता बाहेर पडलेला असतो. ज्या वेळेला पार्थ कामानिमित्त बाहेर पडतो त्याला नंदिनीची कंटिन्युअसली आठवण येत असते. नंदिनीचा विषय त्याच्या डोक्यातून जाता जात नसतो आणि या सगळ्यामध्ये नंदिनी जे काही बोलली, नंदिनी जे काही वागली ते सतत त्याच्या डोक्यामध्ये घुमत असतं. आणि आता नंदिनीची आठवण काढत असताना तो रस्त्यावरून चाललेला असताना रस्त्यावरती एक आजी आजोबा आनंद वृद्धाश्रमाच्या इकडे बसलेले दिसतात. मग तो गाडी थांबवतो आणि आता तो सांगायला लागतो, आजी आजोबा काही मदत हवी आहे का तुम्हाला? आजोबा थोडेसे थकलेले दिसतात. पार्थ त्यांना पाणी देतो आणि त्याच वेळेला आजोबा आजीला म्हणत असतात, काय ग ते ऑनलाईन पैसे ट्रान्सफर झाले का? त्यावरती आजी म्हणतात, नाही बहुतेक. पार्थला वाटतं की यांच्याकडे पैशाची कमतरता आहे किंवा या सगळ्यामध्ये यांना पैसे हवे आहेत किंवा पैसे काहीतरी कमी पडतायत, म्हणून आता पार्थ म्हणायला लागतो, आजोबा हे बघा मी तुमचा नातू आहे की नाही, मग तुम्ही तुमचे ऑनलाईन पैसे ट्रान्सफर होईपर्यंत या नातवाकडून जरा पैसे ठेवा बरं, असं म्हटल्यावरती मग मात्र आजोबा म्हणतात, अरे नाही रे, ऐक रे, अरे खरंच आम्हाला पैशाची गरज नाहीये. यावरती पार्थ म्हणतो, तुम्ही मला नातू म्हटलात की नाही, तुम्ही जर का मला नातू म्हणताय तर या सगळ्यामध्ये नातवाकडून पैसे घ्यायला अजिबात कोणत्याही प्रकारे तुम्ही आता अजिबात कमतरता करायची नाही, लवकरात लवकर हे पैसे घ्या, नाहीतर आता मला असं वाटेल की तुम्ही मला नातू मानलंच नाहीत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता आजोबांचा नाईलाज होतो आणि आजोबा ते पैसे घ्यायला तयार होतात. आजोबा ते पैसे घेतात आणि या सगळ्यामध्ये आता पार्थ गाडीमध्ये जाऊन बसतो. ज्या वेळेला पार्थ गाडीमध्ये जाऊन बसणार त्याच वेळेला नेमकी इकडे आता नंदिनीची एंट्री होते. नंदिनी त्या आजी आजोबांकडे येते आणि सॉरी सॉरी मला थोडासा लेट झाला, तुम्ही इथे बसलात का, असं म्हणत त्यांना पाण्याची बॉटल काढून देते, पाणी प्यायला देते. पार्थ पाहतो आणि तो विचार करतो, या इथे नक्की काय झालंय, या इथे कशा काय, असा विचार पार्थच्या मनात येतो. आणि आता पार्थ नंदिनीला भेटायला येतो, तुम्ही इकडे आणि या आजी आजोबांना तुम्ही ओळखता का, असं म्हणत तो आता तिला आवाज देतो. तोपर्यंत इकडे आता सौम्या विचार करते, आज काहीही झालं तरी माझ्या मनातली गोष्ट मी पार्थला सांगणार, मी पार्थला सांगणार आहे की माझं त्याच्यावरती किती प्रेम आहे. मी आज एक चिठ्ठीच लिहून ठेवते आणि ही चिठ्ठी लिहून मी पार्थला या सगळ्यामध्ये आता सांगणार आहे की मी तुझ्यावरती जीवापाड प्रेम करते, काहीही झालं तरी माझ्या तुझ्यावरचं प्रेम अजिबात कमी नाही आहे. तुझा तो रुबाब, तुझा देखणेपणा हे सगळ्याच्या मी आधीपासूनच प्रेमात आहे. फक्त हे सगळं सांगण्यासाठी मी उशीर केलेला आहे, पण आत्ता आत्ता मला कोणत्याही प्रकारचा उशीर करायचा नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा माझ्या मनातली गोष्ट मला तुला सांगायची आहे म्हणजे आहे. असं म्हणत आता इकडे सौम्या आपल्या मनातलं सगळं सगळं पेपरवरती लिहून काढण्याचा प्रयत्न करत असते. सगळं पेपरवरती लिहायला लागते. तोपर्यंत इकडे आता आजी आजोबांना पाहिल्यावरती आता इकडे नंदिनी म्हणते, तुम्ही ओळखता का एकमेकांना? यावरती आजोबा म्हणतात, हो अगं हा माझा नातू, म्हणजे आत्ताच हा माझा नातू झालाय बरं का. या सगळ्यामध्ये आत्ताच याने आम्हाला सांगितलं की हा आमचा नातू आहे आणि हे बघ या नातवाने रात्रीच्या जेवणासाठी मला ना हे पैसे दिलेत, रात्रीच्या जेवणाचे आमचा प्रश्न मिटलेला आहे बरं का. असं म्हटल्यावरती नंदिनी हसायला लागते, आजी आजोबा हसायला लागतात. सगळेजण का हसतायत हे काही पार्थला कळत नाही, म्हणून पार्थ म्हणतो काय झालं, माझं काही चुकलं का? यावरती नंदिनी म्हण इकडे नंदिनी सांगायला लागते, तुम्ही जे बी एल कंपनीचं नाव ऐकलेत का? यावरती पार्थ म्हणतो हो मी ऐकलेलं आहे ना, मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत ते. त्यावरती नंदिनी सांगायला लागते, अहो ते हे दोघं जण आहेत ना, हे त्यांचेच मालक, या जे बी एल कंपनीचे मालक आणि या मालकीणबाई. यावरती पार्थ म्हणतो सॉरी सॉरी हां, म्हणजे मी तुम्हाला समजण्यामध्ये खूप मोठी चुकी केली, खरंच मला माफ करा, मी तुम्हाला समजूच शकलो नाही. यावरती मग मात्र आता ते आजी आजोबा म्हणायला लागतात, नाही रे बाबा, तू इतक्या प्रेमाने आमचं सगळं चौकशी करत होतास, इतक्या प्रेमाने आमच्याशी बोलत होतास ना, त्यामुळे आम्हाला तुझं मन दुखवायला अजिबात झालं नाही. काहीही झालं तरीसुद्धा नातवाच्या मायेने तू आमच्या समोर आलास, नातवाच्या मायेने आम्हाला प्रेम दिलंस आणि खरं सांगायचं तर हल्लीच्या जगामध्ये हे असं कोण करतं रे, म्हणून आम्हाला तुझं मन मोडवलं नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्यावेळेला पार्थ म्हणायला लागतो, तुम्ही इकडे? त्यावरती नंदिनी सांगायला लागते, हे आनंद आश्रम आहे ना, यासाठी मी काम करते. तर पार्थ सांगायला लागतो, एक काम करा ना, तुमच्या या आनंदाश्रमासाठी माझ्याकडून काही देणगी, असं म्हणत तो कॅशच्या स्वरूपात देणगी द्यायला सुरुवात करतो. त्यावरती नंदिनी म्हणते, सॉरी सॉरी, आम्ही आहे ना, आम्ही देणगी ही कधीही कॅश स्वरूपात घेतच नाही, आम्ही ही देणगी फक्त आणि फक्त चेक स्वरूपामध्ये घेतो, त्यामुळे तुम्हाला जर का देणगी द्यायची असेल तर तुम्ही आम्हाला चेकमध्ये देऊ शकता. यावरती पार्थ म्हणतो, ठीक आहे, मी चेक देतो आणि मग तुम्हाला देणगी या आश्रमासाठी देतो. असं म्हटल्यावरती पार्थ आता आश्रमासाठी देणगी देण्यासाठी चेक काढतो आणि चेक देऊन पार्थ आता तो चेक देतो आणि तो म्हणतो, सॉरी हां, म्हणजे आजोबा मी खरंच चुकलो, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये अजिबात हे असं समजायला नको होतं. त्यावरती आजोबा म्हणतात, चल रे ना तू म्हणतोस आणि चुकीचं काय सांगतोस, असं म्हणत आता इकडे आजोबा सुद्धा त्याचं कौतुक करायला लागतात. हे सगळं चालू असताना आता इकडे सगळेजण गप्पा गोष्टी करत असतात आणि त्यानंतर नंदिनी आणि पार्थ यांची फायनली ओळख होते आणि दोघंजण एकमेकांशी बोलायला लागतात. चेक देण्याच्या निमित्ताने दोघांना आता एकमेकांशी बोलण्याची संधीसुद्धा मिळते. दोघं एकमेकांशी बोलत असतात, एकमेकांसोबत शेअर करत असतात आणि आजी आजोबा हे सगळं पाहत असतात. मग आता दोघंजण एकमेकांना भेटतात, एकमेकांची ओळख करून घेतात. जी ओळख दोघांची राहिलेली असते ती ओळख झालेली असते. मग फायनली इकडे आता सौम्याने लेटर लिहायला काढलेलं असतं. सौम्या लेटर लिहित असते आणि पार्थ, मी तुझ्या प्रेमामध्ये खूप आधीपासून पडलेली आहे. काहीही झालं तरी माझं तुझ्यावरचं प्रेम या सगळ्यामध्ये कधीही कमी होणार नाही. मी तुझ्यावरती प्रेम करते, मी तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम करते आणि आज या प्रेमाचा मी तुझ्यासमोर आता मात्र खुलासा पण करत आहे. खरंच पार्थ, आज माझं प्रेमाचा तू सुद्धा स्वीकार करशील अशी मला खात्री आहे, असं म्हणत ती आता पार्थला ते लेटर लिहित असते. आणि आता लेटर लिहिता लिहिता मध्येच कोणीतरी तिला आवाज देतं. ते लेटर ते एका एन्व्हलपमध्ये टाकते आणि आज पार्थला माझ्या मनातली गोष्ट आता मला सांगायची असं ती म्हणत ते लेटर ठेवून तिकडून निघून जाणार. पण तेवढ्यात तेवढ्यात तिकडे आता पार्थ येतो. पार्थ आल्यावरती ती गडबडते गडबडते आणि ते एन्व्हलप ती आता लपून छपून ठेवण्याचा प्रयत्न करते. जोपर्यंत ती एन्व्हलप लपून छपून ठेवण्याचा प्रयत्न करत असते तोपर्यंत पार्थ तिकडे येतो. मग ते एन्व्हलप तिकडेच राहतं आणि त्यावेळेला पार्थ म्हणतो, काय ग, काय आहे हे सगळं, काय चाललंय, असं म्हणत पार्थ तिला दटावतो. त्यावरती म्हणते काही नाही, असं म्हणत ती लेटर तिकडेच ठेवून देते. नंतर आता नंदिनी आणि पार्थ या दोघांची भेट होते. त्यावेळेला नंदिनी पार्थला सांगत असते, ए त्या दिवशी तुम्ही मला लिफ्ट दिली होती, आज मी तुम्हाला लिफ्ट देणार आहे, असं म्हणत नंदिनी पार्थला लिफ्ट द्यायला निघते. नंदिनी ज्या वेळेला पार्थला लिफ्ट द्यायला निघते तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता नंदिनीची चेहऱ्यावरची ओढणी नंदिनीची ओढणी उडून आता पार्थच्या चेहऱ्यावरती येत असते. पार्थ तिच्याकडे एकटक पाहत असतो. तोपर्यंत जीवा आणि आता इकडे काव्या हे दोघं जण कॅफेमध्ये बसलेले असतात. जीवा आणि काव्या कॅफेमध्ये बसलेले असताना आता इकडे दोघं जण प्रेमाच्या गोष्टी करत असताना इकडे आता जी सौम्याची चिठ्ठी असते ती भेटते. सौम्याच्या चिठ्ठीवरती I love you लिहून ती छोटी मुलगी ठेवते. मग आता पार्थ ती चिठ्ठी पाहतो. सौम्याला जाब विचारला तो, सौम्या इकडे ये, काय आहे हे? आणि सौम्याला लिहिलेल्या चिठ्ठीचा तो जाब विचारतो. सौम्या या सगळ्यामध्ये आता काय सांगणार हे येणाऱ्या भागातच कळणार.